नमस्कार. काय चाललंय? झालं का जेवण? आता वाजले 8:15, 8:15 वाजले. तर आज व्हिडिओच काढायला झालं नाही मला. हे बघा, आज आम्ही करतोय वडा. वडा आणि चपाती करायची आहे. तर आवरलंय सगळं, फक्त आता वडे करायचे आहेत. हे आले का कोथिंबीर विकायला, भाजी विकायला गेलं होतं आणि आज आमची गवार तोडायची होती, त्याच्यामुळं काय झालं नाही. आणि दादू एक आला इकडं, तिकडं तोंड करून उभा राहिलेला असतो इथे. इथं पोरांचं चाललंय मोबाईल बघायचं. हे बघा, एकाला चारला, आता अजून एक राहिलंय जेवायचं. आपण आता गेली होती फलटणला देव करायला, तर आता आली, त्यांचं स्मरण वगैरे चालतं मंदिरात. आणि आज काय मला व्हिडिओ काढायला भेटलंच नाही. सकाळपासून गवारी तोडायची होती, म्हटलं आज उरकायची आजच्या दिवसात, त्याच्यामुळं काही मग पटपट पटपट उरकली कशी तरी गवार. मग झाली गवार पण परत नंतर घरी पण कोण नीट करायला नव्हतं. गौरीने गेली वेळेस नीट, पण मग आल्यावर सगळं लोडपाडा ते नीट करत तर झाला अंधार, मग त्याच्यामुळे व्हिडिओ काढायचा राहिला. आणि मी रानात नाही आणि काढते व्हिडिओ, पण डोक्या होतं वजन, त्याच्यामुळे काय काढायला आला नाही. आणि पोरांकडे दिलता मोबाईल, त्याच्यामुळे काय जमलंच नाही काढायला. त्याच्यामुळे म्हणलं मग आता काढावं आणि तुम्हाला दाखवायचं पण होतं. आता सगळ्या दिवसाचं काय दाखवायचं नाही. हे किचन आहे, हे बघा. आणि रात्री माझी रूम तर दाखवलीच होती. अंधारात तर काही दिसणार नाही, पावसाने झालं एक तर राडा सगळा, काय दिसत नाही अंधारात एक. आणि तर माझ्या लाडूचं चाललंय जेवण. झालं बघा आता जेवण तिचं. व्हिडिओ काढला नाही आज. हे बघा, जेवण झालं माझ्या बबलीचं. आता चाललंय पाणी पियाचं. हाय कर बाबू, हाय करा. हाय हाय हाय. जेवली की सुस्तावली, जेवली की ती सुस्तावली, त्याच्यामुळे हाय नाही बाय नाही. मगाशी लय भारी खेळत होती, मला एक चापट्या दोन चार मारल्या. तिचा लय भारी खेळ चालला होता आज, हाणून मारून. नाही नाही, तुझा नाही, माझा माझा. बर चल, दे इकडं व्हिडिओ काढायचा. उचल क्या गं आहे बबलीचं. अगं तोंड झालं जेवण. ते आली की म्हणली चल मला घे. हाय कर, हाय कर, हाय कर की हाय. हो चालती, हात पण लाजती. हाय. झालं जेवण त्याचं. त्याला व्हिडिओ काढायचं म्हणलं की लय नाद, लगेचच उचलून घे. घेतलं उचलून, मग काय करता. लाडूला लय माझ्या नाद आहे व्हिडिओचा, पण मलाच घरी थांबायला वेळ नाही. रानातली सारखी कामं चाललेत आणि बबली बरं मला वेळच नाही अजिबात व्हिडिओ काढायला. हा ना ग बबल्या, मम्मा म्हण, मम्मा हाय कर, हाय हाय कर, हाय.
<laughs> कसा हसतंय माझं पिल्लू. हाय कर, हाय. जेवण झालं म्हणा. तुमचं झालं का जेवण? हो, TV लावायचा. तुमचं झालं का जेवण? खूप कंटाळा आलाय आज पण. म्हटलं व्हिडिओ काढल्याशिवाय मला काय चेन लागत नाही. रात्री पण मी उशिरा का होईना पण टाकला व्हिडिओ, तर आज पण टाकते. थोडासा उशीर झालाय कामात असल्यामुळं. निवांत असले तर मी दुपारनंच टाकत असते, पण झाला उशीर. तर जे कोणी नवीन असते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी कुटुंबाला सपोर्ट करा. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत. एवढा मोठा व्हिडिओ <laughs> आता नाही झाला एवढा मोठा, पण दाखवलं तेवढ्यातली तेवढ्यात कसं चाललंय आमच्या संध्याकाळचं वातावरण कसं असतं. मुलं बघते तर मोबाईल, हात त्यांचा आप्पांचं असतं स्मरण करायचं चाललेलं. हे गेले दूध घालायला, आता भाऊजी येतील हातपाय तोंड धुवून आणि आता जेवण करायचं. वडे करणार आहोत, वडे गरम गरम आणि चपाती. आमच्यात आता 10 दिवस काय आणायचं नाही, पाव वगैरे आणायचं नाही, तर आम्ही वडा चपाती करणार आहे. तर चला बाय बाय. आमचा अजून स्वयंपाक व्हायचा आहे, म्हणजे बटाटा वगैरे चपात्या झाल्यात, पण गरम गरम आता वडे करायचे. तर चला बाय बाय, सी you, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत.